आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
बच्चू कडू परतले, गुलाबराव भेट न झाली. कर्जमाफी न झाल्याने परतण्याचा निर्णय. गावात खास खानदेशी भाकरी ठेच्याचा पाहुणचार, राजकीय डावपेचाला नवे वळण. जळगाव जिल्ह्यात आज मोठा राजकीय ड्रामा रंगला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सुरू झालेला वाद आता गावाच्या वेशीवर थांबला. अभियांत्रिकी नेते बच्चू कडू यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची भेट न घेता गावाच्या वेशीवरूनच परतण्याचा निर्णय घेतला. बच्चू कडू म्हणाले, मी आता गावाच्या वेशीवर आलो आहे. कर्जमाफीचा निर्णय झाल्यानंतर मी पुन्हा गुलाबराव पाटलांची भेट घेईन. या वक्तव्यानंतर संपूर्ण खानदेशात राजकीय चर्चेला ऊत आला आहे. गुलाबराव पाटील यांनी मात्र नरमाईची भूमिका घेत आपले मत मांडले. त्यांनी सांगितले, बच्चू कडू माझे मित्र आहेत, ते येणार म्हणून मी गरमागरम भाकरी आणि ठेच्याचा पाहुणचार तयार केला होता. कर्जमाफीचा निर्णय शासनाच्या विचाराधीन आहे. विरोधक म्हणून टीका करणे त्यांचे काम आहे. परंतु आज बच्चू कडू गावाच्या वेशीवर आले असले तरी त्यांनी पाटील यांची भेट घेण्याचे टाळले. त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय गलियाऱ्यात चर्चा रंगली आहे. गुलाबराव पाटील यांनी तयार केलेल्या खानदेशी भाकरी आणि ठेच्याचे ताटाचे फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. गावकऱ्यातही भेट झाली असती तर पाहुणचार भारी झाला असता, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. राजकीय स्तरावर मात्र या घटनेला गंभीर अर्थ दिला जात आहे. बच्चू कडू यांनी सरकारवर दबाव आणण्यासाठी हा राजकीय डाव टाकला की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर गुलाबराव पाटील यांनी संयमाने प्रतिक्रिया देत विरोधकांशी संवादाचे दरवाजे उघडे ठेवले असल्याचे दाखवून दिले. या भेटीअभावी जरी गरमागरम भाकरी आणि ठेच्याचा आस्वाद घेता आला नाही, तरी राजकीय वर्तुळात मात्र चर्चेचा तडका नक्की लागला आहे.
मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा आणि भाकर घेऊन येणार आहोत. आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला. गावात यापर्यंत मी आलेलो आहे. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को.
गुलाबरावांच्या घरी जात आहेत का त्यांच्या गावामध्ये आलाय तुम्ही?
आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता चाळीसगावला माझी सभा आहे, 5 वाजताची सभा होती, मला 1.5 घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचान भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घाला. आलो ना तर मग तर कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या.
कारण तिकडे लोक लई थांबलेले आहे चाळीसगावला, सभा आहे. इथपर्यंत आलं तर मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर, त्यांना विषय नाही.
ओके.
लेकिन एक किसान का लड़का बन के आया हूँ, पहले दोस्त बन के आया था.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचासुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचारधीन आहे ते करेल. माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात. नाही, गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते असं थोडी असतं. घर माझं 300 मीटर आहे का फक्त हायवेपासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोलासुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं. त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत, त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही. व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चू कडूंचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे. त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्र्याशिवाय दुसरं त्यांना काय दिसते? म्हणून तर मी म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होती. कासोद्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिचा सत्यानाश झाला, ती योजना आताची नाही. बघा, हे कळण्याची भाकरी ठेचा सगळं त्यांच्याकरता मी रेडी ठेवलं होतं. आले असते तर बच्चू कडू झणझणीत खाऊन गेले असते इथून. तर आमचं म्हणणं हेच होतं, आता कार्यकर्त्यांना जर मोठं करायचं असेल तर थोडं दोघांनी मागं पुढं सरकून युती केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे. याच्यामध्ये काही चुकीचं थोडी आहे.
म्हसवे फाटा पारोळा महामार्गावर संतप्त ग्रामस्थांचे तीव्र आंदोलन, प्रशासनाने दिले लेखी आश्वासन. पारोळा तालुक्यातील म्हसवे फाटा ते पारोळा या महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गावर सर्व्हिस रोड तयार करण्याच्या मागणीसाठी आज संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले. दीर्घकाळ प्रलंबित मागणीला प्रतिसाद न मिळाल्याने ग्रामस्थांनी म्हसवे फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करत महामार्गावरील वाहतूक ठप्प केली. सकाळी अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंना वाहनाच्या लांबलचक रांगा लागल्यात. स्थानिक नागरिक, शेतकरी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व्हिस रोड नसेल तर जीव धोक्यात, आमची मागणी मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे नाही, अशा घोषणा आंदोलनास्थळी घुमल्यात. रिपीट घ्या, अशा घोषणा आंदोलनास्थळी घुमल्या. ग्रामस्थांच्या या तीव्र भूमिकेमुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण परियोजना कार्यान्वयन इकाई जळगावचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. ग्रामस्थांच्या मागणीकडे लक्ष देत अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा केली आणि लेखी आश्वासन दिले की म्हसवे फाटा ते पारोळा बायपास जंक्शन दरम्यान सर्व्हिस रोडचे बांधकाम तातडीने करण्यात येईल. पत्राद्वारे देण्यात आलेल्या आश्वासनात नमूद करण्यात आले की सदर मागणी उच्च अधिकाऱ्यांकडे शिफारस केली असून अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी काम पुढील महिन्याभरात सुरू केले जाईल.
अधिकाऱ्यांच्या या लिखित हमीपत्रानंतर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत आंदोलन स्थगित केले. आंदोलनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दीर्घकाळ दुर्लक्षित असलेल्या या मागणीस अखेर प्रशासनाकडून लेखी प्रतिसाद मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत असले तरी काम सुरू होईपर्यंत प्रशासनावर विश्वास नाही, असा इशारा काही ग्रामस्थांनी दिला.
आमची ग्रामस्थांची, पंचक्रोशीतील व्यक्तींची 3 वर्षापासून मागणी होती. हा नॅशनल हायवे जेव्हा तयार झाला त्या दिवसापासून आमची मागणी होती की सर्व्हिस रस्ता, मशव्यापासून निघणारा सर्व्हिस रस्ता आम्हाला देण्यात यावा. 3 वर्षापासून आम्ही रास्ता रोको केलं, उपोषण केलं, निवेदन दिलं, आजपर्यंत शासनाने मंजूर केलं नाही. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी, पंचक्रोशीतील व्यक्तींनी आज 4-5 दिवसापासून निवेदन देऊन आज आम्ही हे केलं, रास्ता रोको केला. त्या निमित्तानं आज आम्हाला लेखी पत्र मिळालंय, त्यानुसार काय कारवाई होईल ती बघू. त्यानंतर आणखी उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करण्यास तयार राहू. मशवा एक आमच्यासाठी नाही, लोकांसाठी, प्रवाशांसाठी आहे, त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलंय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त चाळीसगावमध्ये भव्य शस्त्रपूजन व पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त चाळीसगाव शहरात देशभक्तीचा जल्लोष अनुभवायला मिळाला. तेली समाज मंगल कार्यालय येथे शस्त्रपूजन उत्सव व पथसंचलन युगाब्द 5127 उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात भव्य ध्वजाचे तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर हेडगेवार व गोळवलकर गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. उत्सवात उपस्थित स्वयंसेवकांना बौद्धिक मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी डॉक्टर सुनीलजी राजपूत तर प्रमुख वक्ते देवगिरी प्रांत प्रचारक स्वप्नील चामणेकर यांनी प्रेरणादायी विचार मांडले. त्यांच्या मार्गदर्शनाने सभागृहात देशभक्तीचा जयघोष झाला. यानंतर हजारो स्वयंसेवकांच्या उपस्थितीत शहरातून निघालेल्या भव्य पथसंचलनाने वातावरण भारावून गेले. माथ्यावर भगवे झेंडे, एकसारखा गणवेश आणि टाळ मृदुंगाच्या डमरूच्या नादात देशभक्तीचा जोश उसळला. पथसंचलनाचा मार्ग महात्मा फुले स्मारक, अंधशाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नानासाहेब धर्माधिकारी मार्ग, दत्तवाडी संगम सेतू, घाट रोड, हॉटेल सदानंद व नेताजी चौक असा होता. शहरवासियांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढून फुलांची उधळण करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. प्रत्येक चौकात जयघोष आणि भारत माता की जयच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. तेली समाज मंगल कार्यालय येथे झालेल्या समारोप कार्यक्रमात स्वयंसेवकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्वयंसेवक व नागरिकांचे अभिनंदन करण्यात आले. चाळीसगाव शहर भगव्या रंगात न्हावून निघाले तर नागरिकांच्या मनात देशभक्तीचा नवा संचार झाला.